चला तर बनवूया veg biryani एकदम झटपट आणि एकदम भन्नाट चवीची, हॉटेलपेक्षा सुद्धा चांगल्या चवीची अशी veg biryani. तर इकडे मी अर्धी वाटी ताजे वाटाणे, एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो, एकशे पंचवीस ग्रॅम ताजं पनीर, अर्धा शिमला मिरची आणि अर्धा गाजर घेतले. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे आपल्याला पनीरचे असे तुकडे करून तेलामध्ये चांगले असे तळून घ्यायचेत. तर आता पनीरमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, तर त्याच्यामुळे जेव्हा आपण आता हे गरम तेलामध्ये टाकणार तेव्हा ते भरपूर प्रमाणात तेल उडलं जातं. तर एकदम काळजी घेऊन आपल्याला हे पनीर चांगलं असं तळून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडला चांगला असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये हे पनीर तळून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता आपलं पनीर चांगलं असं सोनेरी रंगावर तळून झालं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इकडे मी एका भांड्यामध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये चार लवंगा, चार काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा घातलाय. त्याच्यामध्येच दोन तमालपत्र घातलेत आणि अर्धा चमचा जिरं घातले आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचे. तर इकडे मी ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्याला मध्ये थोड्याशा चिऱ्या दिल्या होत्या, म्हणजे त्या तेलामध्ये टाकल्यावर मिरची अंगावर उडणार नाही. तर ह्या तेलात मिरचीसुद्धा चांगली अशी भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये जो कांदा आपण घेतला होता तो कांदा याच्यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला चांगला असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये भाजला गेला आहे. याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे. तर आता इकडे मी हा टोमॅटो शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून आपला टोमॅटो पटकन असा शिजला जाईल. तर आता हे मीठसुद्धा या टोमॅटोला चांगलं लागण्यासाठी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता आपला कांदा टोमॅटो चांगला असा भाजला गेला आहे. याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या. तर इकडे मी शिमला मिरची, गाजर आणि वाटाणा घातला आहे. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या वाढवू शकता. तर आता ह्या भाज्यासुद्धा या तेलामध्ये आपल्याला चांगल्या अशा परतून घ्यायच्यात. तर आता इकडे भाज्या चांगल्या अशा परतल्या गेल्या. याच्यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद, दीड छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट असतं ते घालायचे, कारण याच्यामध्ये आपण मिरची वापरली तर लाल मिरची पावडर आपल्याला थोडीशीच घालायचे. इकडे एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला. आता हे मसाले सगळे आपल्याला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचेत.
आता ह्या मसाल्यांना चांगलं असं तेल सुटण्या सुटण्यासाठी हे मसाले आपल्याला थोड्या वेळासाठी तेलामध्येच परतून घ्यायचे आहेत. तर मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे दही घालायचे. आता दही घालताना एकतर तुम्ही गॅसचा गॅस स्लो ठेवा किंवा मग बंद केला तरीसुद्धा चालेल, जेणेकरून आपलं दही फाटणार नाही याच्यामध्ये. तर आता मी गॅस एकदम बारीक करून दही घातलं होतं आणि ते सुद्धा दही मसाल्यांमध्ये चांगलं असं मिक्स झाले. आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचं. तर इकडे मी बिर्याणीचा तांदूळ घेतला आहे. दीड वाटी बिर्याणीचा तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता तो तांदूळ इकडे मी घातला आहे आणि या मसाल्यांमध्ये हा तांदूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता तांदूळ चांगला असा मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. आता पनीर आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, जेणेकरून मसाल्यांमध्ये त्याचे जास्त असे तुकडे होणार नाहीत. तर आता हे पनीरसुद्धा याच्यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे मसाले या पनीरमध्ये चांगले असे उतरतील. आता पनीर घातल्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पनीर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इकडे पनीरसुद्धा व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता इकडे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं. तर इकडे मी दीड वाटी तांदूळसाठी अडीच वाटी पाणी वापरलं आहे. तर आता हे पाणीसुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे मीठसुद्धा याच्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे मी बिर्याणी मसाला वापरला आहे अर्धा छोटा चमचा आणि गरम मसाला अर्धा छोटा चमचा घालायचा आहे. आणि हे मसाले घालून एकदा पुन्हा एकदा हे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले सगळ्या बिर्याणीला व्यवस्थित असे लागले जातील. तर आता इकडे आपल्याला भात चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. तर आता या बिर्याणीला उकळीसुद्धा आली चांगली. तर आपण हे पुन्हा एकदा असं ढवळून घेऊया. या बिर्याणीला झाकून आपण बारीक गॅसवर शिजवून घेऊया. तर हे आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि बिर्याणी शिजेपर्यंत ही बिर्याणी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी दहा मिनिटातच आपली बिर्याणी एकदम मस्त अशी शिजली गेली. त्याच्यातलं सगळं जे पाणी होतं ते सगळं पाणी आटलं गेलं आणि एकदम अशी मस्त आपली बिर्याणी तयार झाली. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही ही बिर्याणी होण्यासाठी. तर इकडे बघू शकता मस्त अशी बिर्याणी तयार झाली. याच्यावर आता आपल्याला कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी आपली बिर्याणी झटपट आणि हॉटेलपेक्षा सुद्धा एकदम भारी चवीची अशी आपली बिर्याणी तयार झाली. दह्याचा रायता त्याच्यासोबत मी ही बिर्याणी सर्व केली. तर खूप छान आणि सुंदर अशी आपली बिर्याणी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.